नमस्कार, माझे नाव मानसिंग मुंडा गायकवाड. मी टोप येथील शेतकरी आहे. तर ह्या माझ्या शेतामध्ये गेल्या वर्षी मी शाळू पीक घेतले होते आणि त्यावेळेला सुद्धा नॅनो युरिया बीज प्रक्रिया करून अं, बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या अं, साहेबांच्या मार्गदर्शनात वापरून शाळवाचं ज्यावेळी पीक घेतलं तेव्हा उत्तम पीक आलं. मला चौदा क्विंटल शाळू झाले होते. त्यानंतर खोडवा पीक घेतला आणि खोडवा पीक पण चांगलं आलेलं होतं. ते वैरणीसाठी मी खोडवा पीक घेतला होता, शाळूचे वैरण केले आणि त्यानंतर हा सोयाबीनचा प्लॉट घेतलेला आहे. तर सोयाबीनच्या प्लॉटमध्ये माझ्या अं, उजव्या बाजूला हा D A P nano D A P फवारणी केलेली आहे आणि डाव्या बाजूला मी डी ए पीची बॅग वापरलेली आहे. पूर्वी मला त्या दोन बॅग वापरायला लागत होत्या, तिथं मी एक बॅग इकडे वापरून आणि इकडल्या बाजूला न वापरता मी नॅनो डी ए पी वापरलेला आहे. तर दोन्हीमधला फरक मला असा जाणवून आला की या बाजूची जे बॅग वापरलेले आहे तिथं उंची आणि पिकाचे जर बघितली संख्या तर ह्या डाळ्याला तीस शेंगा आलेल्या आहेत आणि त्याच बाजूला जिथं नॅनो डी ए पी वापरला आहे तिथं पंचेचाळीस शेंगा आलेल्या आहेत. या पद्धतीनं ह्या दोन्हीतला फरक जाणवतो की एकाच रानात आणि एकच परत आणि एकाच वेळेला पेरणी केली, एकच बी आहे, तरी हा जो फरक आहे हा मला प्रत्यक्ष जाणवत आहे. तर शेतकऱ्याने पण त्याचं अनुकरण करावं आणि नॅनो डी ए पीचा वापर करून एकतर माझा बॅग खताची बॅग बचत झालेली आहे आणि उत्पन्नात सुद्धा मला वाढीव अपेक्षित आहे, त्या पद्धतीने आता तर दिसतंयच आहे. तर मी धन्यवाद करतो की साहेबांनी मला नॅनो डी ए पीचं सजेशन दिलं, त्याबद्दल मी कृषी विभाग तसेच बनगे सरांचे मी आभार मानतो. धन्यवाद.